महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांनी 1/11/5 नंतरच्या लोकांसाठी जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच पेन्शन लागू करण्याबाबतचा मुद्दा त्या ठिकाणी घोषित केला, घोषणा केली की शेवटच्या पगाराच्या 50% आणि त्याच्यावर DA, महागाई भत्ता, अशा प्रकारची पेन्शन राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना देखील मिळणार याबाबतची अधिकृत घोषणा आज विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केले. ही घोषणा करीत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संघटनांचा देखील उल्लेख केला, त्यांचंही सहकार्याबद्दल अभिनंदन केलं आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचा उल्लेख केल्याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनपूर्वक आभार.